गारखेडा निसर्गाच्या सानिध्यात असलेला पाडा. येथे विद्यमान आमदार Shirishdada Chaudhari यांनी विकासाची मुहूर्तमेढ रोवली. गावांतर्गत रस्ता काँक्रिटीकरण, ग्रामपंचायत मालकीच्या जागेवर अंगणवाडी बांधकाम, पाण्याची टाकी आणि पाईपलाईन, जलनिस्सारणाच्या कामासह मजबूतीकरण आणि डांबरीकरण रुपये सव्वा दोन कोटीपेक्षा जास्त कामे येथे करून पाडाच्या विकासाला गतिमान केले आहे.
आमच्या गावात आमचे आमदार शिरीष चौधरी दादा यांनी अंगणवाडी, घरकुल असे बांधून दिले आहेत. अंगणवाडीमुळे आमच्या गावातले जे लहान मुलं आहे त्यांना शिक्षण घेण्यासाठी प्रोत्साहन दे देत असतात आणि आमच्या गावात रस्ता बांधणी झाली. आमचे आमदार शिरीषदादा यांनी आम्हाला वेळोवेळी आमच्या गावात येऊन आम्हाला मार्गदर्शन दिले व तसेच धनंजय दादा यांनीसुद्धा आमच्या गावात येऊन वेळोवेळी मार्गदर्शन दिले. आमच्या मुलांना डॉक्टरांची सुविधा करून दिली आणि त्यांचे आरोग्य चांगले राहावे म्हणून वेळोवेळी डॉक्टरांजवळ घेऊन गेले. त्याबद्दल त्यांचे आम्ही आभार मानते.